मालवाहू ट्रकमधून क्षमतेपेक्षा अधिक बकऱ्यांची वाहतूक करणारा ट्रक महामार्ग पोलिसांनी अडवून कारवाई केली आहे. नाशिक मुंबई महामार्गावरील टोलनाक्याजवळ महामार्ग पोलीस चौकी आहे. राजस्थानमधून मुंबईला जाणाऱ्या एका ट्रकमध्ये क्षमतेपेक्षा अधिक बकरे कोंबून भरले होते. महामार्ग वाहतूक पोलिसांनी एकूण पाच ट्रकवर कारवाई केली आहे. बकरी ईदसाठी हे बकरे मुंबईला घेऊन जात असताना ही कारवाई करण्यात आली आहे. मात्र या घटनेची दुसरी बाजू समोर आली आहे. नाशिकमध्ये एंट्री करताना महामार्ग पोलीस चौकीत पोलिसांना बेकायदेशीररित्या एंट्री द्यावी लागते. पैशांच्या स्वरूपात ही एंट्री उकळली जात असल्याची भावना ट्रक चालकांची आहे. वास्तविक गोमांस वाहतूक केल्यानंतर त्यावर नियमानुसार कारवाई करण्याचे अधिकार संबंधित विभागाला आहेत. क्षमतेपेक्षा अधिक माल वाहतूक होत असल्याचं निदर्शनास येताच त्यावरही कारवाई होणं अपेक्षित आहे. परंतु मुंबईकडे येणाऱ्या अनेक वाहन चालकांकडून सर्रास एंट्री उकळणं कितपत उचित आहे या प्रश्नाला सध्या तरी उत्तर नाही. पण वाहन चालक मात्र यामुळे हैराण झाल्याचं दिसून येतंय. कारवाई करण्याचं काम प्रादेशिक परिवहन विभागाला आहेत की महामार्ग पोलिसांना, हेही स्पष्ट होणं आवश्यक आहे. वर्षानुवर्षे ही प्रथा सुरू असून आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय असाच एकंदरीत महा प्रकार महामार्गावर सुरू आहे.
पैसा लेते? बोलो बोलो ना.
ऐसा नहीं.
कुछ नहीं लेते?
लेते ना हजार.
कितना लेते?
हजार.
एक हजार रुपये लेते. ठीक है.
Disha news bureau, Nashik.